कवठे एकंद येथे कृषी दिन वृक्षारोपण करून साजरा. कवठे एकंद, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत डेक्कन एज्युकेशन सोसायटी संलग्न राजश्री छत्रपती शाहू महाराज कृषी व्यवसाय व्यवस्थापन महाविद्यालय सांगली यांच्या संयुक्त विद्यमानाने ग्रामीण विकास कार्यानुभव कार्यक्रम यांच्या अंतर्गत कवठे एकंद परिसरामध्ये कृषी दिनाच्या निमित्ताने वृक्ष लागवड करण्यात आली. यासाठी आभाळमाया फाउंडेशनचे सर्वेसर्वा श्री प्रमोद चौगुले यांनी कृषी दूत व कृषी कन्या यांना 50 झाडांची मदत केली. या कार्यक्रमात गावचे सरपंच श्री सुनील शिरतोडे तसेच उपसरपंच श्री प्रणित कांबळे व ग्रामविकास अधिकारी श्री विजय म्हस्कर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन कृषीदूत ओमकार पुरमवार, विश्वजित पिसाळ, श्रेयस पाटोळे, फरहान अत्तार, मनीष खांडेकर व कृषी कन्या अश्विनी संधान, प्रणाली पाटील, भाग्यश्री लोहार, खुशी पटेल यांनी केले. या कार्यक्रमासाठी विद्यालयाच्या प्रभारी प्राचार्य डॉक्टर ए. ए. शिंदे, उपप्राचार्य प्राध्यापक ए. एम. पाटील, ग्रामीण कृषी कार्यानुभव कार्यक्रमाच्या समन्वयक प्राध्यापक एस. डी. कोरडे, कृषी व्यवसाय तज्ज्ञ डॉक्टर ए. पी. खांडेकर व इतर सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी केले.